नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील मान्सूनच्या अम, ताज्या स्थितीबद्दल बोलणार आहोत.
हो.
हवामान विभागाने काय अंदाज दिला आहे, कुठे जास्त लक्ष ठेवायचंय, यावर आपण जरा सविस्तर बोलूया.
नक्की.
आपला उद्देश काय आहे की येत्या काही दिवसात, म्हणजे साधारण बावीस ते सव्वीस जून, महाराष्ट्रात पावसाचं चित्र कसं असेल हे समजून घेणं.
बरोबर, कारण कोकणापासून विदर्भापर्यंत इशारे वेगवेगळे दिसतायत.
अगदी. चला तर मग बघूया. सुरुवात करूया बावीस ते सव्वीस जूनच्या मोठ्या चित्राने. हवामान खातं म्हणतंय की या काळात कोकण, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, अगदी वायव्य आणि ईशान्य भारतात पण जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो.
हं. हो, म्हणजे मान्सून आता चांगलाच, काय म्हणतात त्याला, सेटल झालाय आणि पुढे सरकतोय असं दिसतंय.
सक्रिय झालाय म्हणायचं.
अगदी. आणि यात अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे नैऋत्य मोसमी वारे ते पुढील दोन दिवसात उत्तर भारतात पण पोचतील, म्हणजे राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली.
अच्छा, तिकडे पण.
हो, हिमाचल प्रदेश आणि जम्मूमध्ये सुद्धा प्रगती अपेक्षित आहे. सध्या तरी गुजरात आणि पश्चिम किनारपट्टीवर मान्सून खूपच सक्रिय आहे. गुजरातमध्ये तर पुढच्या चोवीस तासात अतिवृष्टीचा इशारा पण दिलाय.
बापरे. हे झालं देशाचं चित्र. पण आपल्या महाराष्ट्राचं काय? कारण इथे तर अ, प्रत्येक विभागाचं हवामान अगदी वेगळं असतं.
बरोबर आहे. महाराष्ट्रात बघितलं तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा जो घाटभाग आहे ना, तिथे जोरदार ते अगदी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
म्हणजे नेहमीप्रमाणे घाटमाथ्यावर जोर जास्त.
हो, तिथलं ते भौगोलिक स्थान आणि मान्सून वाऱ्यांचा थेट परिणाम, त्यामुळे हे होत असावं. पण बाकीचं कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा इथे मात्र तुलनेने हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे.
ओके.
पण विदर्भात थोडं वेगळं चित्र आहे बरं का. तिथे विजा आणि वादळी वाऱ्यांसहित हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो.
अच्छा, म्हणजे विदर्भात पावसाबरोबर वादळाचाही इशारा आहे. अम, एकाच वेळी हे सगळं. बरं, मग बावीस जूनसाठी नक्की कोणते जिल्हे महत्वाचे आहेत, कुठे जास्त काळजी घ्यायची आहे?
बावीस जूनला बघा, रायगड, रत्नागिरी आणि पुण्यामधला जो घाट परिसर आहे तिथे ऑरेंज अलर्ट आहे.
ऑरेंज अलर्ट म्हणजे?
म्हणजे प्रशासनाने तयार राहावं आणि लोकांनी पण आवश्यक काळजी घ्यावी, कारण जोरदार पावसाची, म्हणजे साधारण चौसष्ट पॉईंट पाच मिमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे.
हं. हां.
बाकीचं कोकण आणि इतर घाट भागांमध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे तिथेही पावसाचा जोर असू शकतो, त्यामुळे जागरूक राहणं गरजेचं आहे.
आणि मराठवाडा, विदर्भ?
हो, तिथेही आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली इथे वादळी पावसासाठी येलो अलर्ट दिला आहे बावीस तारखेला.
म्हणजे बावीस तारीख बऱ्याच भागांसाठी महत्वाची आहे. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस जूनला हाच जोर कायम राहणार आहे की काही बदल आहे?
तेवीस जूनला पण कोकणातला जोर कायम दिसतोय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, साताऱ्याचा घाट प्रदेश इथे ऑरेंज अलर्ट कायम ठेवलाय किंवा काही ठिकाणी नव्याने दिलाय.
ओके, म्हणजे किनारपट्टी आणि घाटमाथा अजूनही फोकसमध्ये आहेत.
अगदी. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक आणि साताऱ्याचे इतर घाटभाग तिथे येलो अलर्ट आहे आणि दुसरीकडे विदर्भातले बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर इथे वादळी पावसासाठी येलो अलर्ट आहे.
म्हणजे बावीस आणि तेवीस जून हे दोन्ही दिवस कोकण आणि घाटभागांसाठी खूप महत्वाचे आहेत पावसाच्या दृष्टीने आणि विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात वादळी पावसाचा धोका आहे.
बरोबर. एकूण चित्र हेच आहे की किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस आणि विदर्भ मराठवाड्याच्या काही भागांमध्ये स्थानिक पातळीवर वादळी पावसाचा इशारा. त्यामुळे हे हवामानातील बदल लक्षात घेऊन प्रत्येकाने, विशेषतः जिथे ऑरेंज अलर्ट आहे तिथल्या लोकांनी जरा जास्त सतर्क राहून नियोजन करणं महत्त्वाचं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर पुढचे दोन दिवस महाराष्ट्राच्या अनेक भागांसाठी लक्ष ठेवण्याचे आहेत, विशेषतः कोकण, घाट परिसर आणि विदर्भ मराठवाड्यातले काही जिल्हे जिथे हे अलर्ट दिले आहेत.
हो, अगदी. आणि हे नेहमी लक्षात ठेवायला हवं की मान्सूनची वाटचाल आणि पावसाची तीव्रता यात स्थानिक पातळीवर आणि वेळेनुसार फरक पडू शकतो.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे हवामान खात्याकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून जी काही अपडेटेड माहिती येईल त्याकडे लक्ष ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय.
हं.
म्हणजे बघा, मान्सून सुरुवातीलाच काही भागांत जोरदार हजेरी लावतोय आणि वेगाने पुढेही सरकतोय.
हं.
या सुरुवातीच्या जोरदार पावसाचा एकीकडे पाणीसाठ्यांवर नक्कीच चांगला परिणाम होईल, पण दुसरीकडे शेतीचं काय?
हं.
विशेषतः ज्यांनी पेरण्या केल्या आहेत त्या पिकांसाठी हा जोर कदाचित नुकसानदायक ठरू शकेल का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना.
हं.
म्हणजे या सुरुवातीच्या टप्प्यातल्या पावसाच्या तीव्रतेचे लाँग टर्म परिणाम काय असू शकतात यावर थोडं विचार करायला हवा.